नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळी येथे गुरुवार रोजी दिवसभर विजेचा लपंडाव सुरू होता. पूर्ण दिवसभर कमीत कमी पन्नास ते साठ वेळा लाईट येणे जाणे करीत होती. अचानक रात्री साडे अकरा वाजता पूर्ण लाईट गेली आणि लोणी गावातील शंभर युवक रात्री महावितरणाच्या कार्यालयात धडकले आणि त्याच रात्री अभियंता आत्राम यांना फोन केला आणि उत्तर आले की इमर्जन्सी लोड शेडिंग आहे. त्यामुळे पूर्ण युवा वर्गात संतापाची लाट उसळली. त्याचवेळी युवकांनी आमदार प्रताप अडसड यांना फोन करून ही बातमी कळविली. आमदार आणि तेथील कनिष्ठ अभियंता आत्राम यांचे कॉन्फरन्सवर बोलणे झाले. आमदार यांनी फोनवर लाईट येण्याजाण्याविषयी तंबी दिली आणि सर्व मेंटेनन्स वेळेवर करण्यास सांगितले आणि ज्या कोणत्या खांब्यावरील तारे मधात येत असेल त्याचे फोटो व्हॉट्सअपवर पाठविण्यास सांगितले. या प्रकारामुळे गावकरी आणि युवा वर्गामध्ये Maharashtra सरकारविषयी नाराजी दिसून आली. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.